रोज 2 लाखाहून अधिक प्रवाशांना 2.5 लाख किलोमीटरचा प्रवास करून योग्य ठिकाणी सोडणारी जिल्ह्यातील एसटी अर्थात लाल परी ही सर्वाधिक सुरक्षित ठरली आहे. 725 बसेसद्वारे सुमारे 5000 कर्मचारी सेवा देत आहे. 100 खाजगी बसेस आहे. यावरही एसटीचे चालक आणि वाहक आहेत. प्रशिक्षित आणि अनुभवी चालकांच्या सेवेमुळे अपघात कमी झाले आहेत. त्यामुळे जिल्ह्याची लाल परी लय भारी ठरत आहे. एसटी सेवेवर एक नगर _0 एसटीच्या ताफ्यातील एकूण बसेसची संख्या 725, खाजगी बसेसची संख्या 100. रोजचा प्रवास 2,50,000 कि. मी. प्रवास संपूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा. रोजचे प्रवासी सुमारे 2.5 लाख. डिसेंबर 2023 मधील प्रवासी 60,51,000. लाल परीच्या या आहेत सेवा. महिलांना तिकिटामध्ये 50% सवलत. ज्येष्ठ नागरिकांना मोफत सेवा. विद्यार्थी, दिव्यांगांना भाड्यात सवलत. पार्सल सेवा, आगाऊ आरक्षणाची ऑनलाईन सुविधा. प्रसंगी करारावर गाड्या उपलब्ध. वशाही, शिवनेरी, शहरी बस, साधी बस, शिवाई आणि स्लीपर बसची सुविधा. प्रमाण 0 टक्क्यावर. प्रवाशांसाठी सुरक्षित प्रवास. सर्व शासकीय नियमांचे पालन. गाडी बंद पडली तर पर्यायी वाहनांची सुविधा. अपघात झालाच तर पोलीस व वैद्यकीय मदत. विशेषतः महिलांना प्रवास करणे सुरक्षित. प्रशिक्षित आणि अनुभव असलेले चालक तसेच अल्प नफ्यावर सेवा. रोज 2 लाखाहून अधिक प्रवाशांना 2.5 लाख किलोमीटरचा प्रवास करून योग्य ठिकाणी सोडणारी जिल्ह्यातील एसटी अर्थातच सगळ्यांची आवडती लालपरी ही सर्वाधिक सुरक्षित ठरली आहे. 725 बसेसद्वारे सुमारे 5000 100 खाजगी बसेस लालपरीच्या ताफ्यात आहेत. यावरही एसटीचे